केरळच्या भागात दक्षिण पश्चिम मान्सून मागील 24 तासामध्ये पोहोचलेला आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्याच्या काळात देशातील अधिकांश भागामध्ये दक्षिण पश्चिम मान्सून येणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला नक्कीच आहे की दक्षिण पश्चिम मान्सून आणखी काही भागांमध्ये पुढील 2 ते 3 दिवसामध्ये प्रगती करणार आहे, याची शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. सध्याच्या काळातले जर आपण देशातले हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन उत्तर प्रदेशच्या भागावर बनलेला आहे. इथून एक कमी दाबाचा पट्टा सिक्कीमपर्यंत येत आहे. तसंच एक वेस्टर्न डिस्टर्बन्स जो की खूप जास्त वीक वेस्टर्न डिस्टर्बन्स आहे तो इकडे हिमालयाच्या भागामध्ये बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन दक्षिण केरळच्या भागावर बनलेला आहे आणि आज केरळच्या भागामध्ये जबरदस्त पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसंच इकडे ओमान आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये अरब सागरच्या भागामध्ये एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कुठलेही प्रकारचे हवामान प्रणाली सध्याच्या काळामध्ये सक्रिय दिसत नाही आहेत. सध्या दक्षिण पश्चिम मान्सून केरळच्या भागामध्ये आलेला आहे. आपण पाहू शकता 30 तारखेची स्थिती होती आणि लवकरच हा आपल्याला कर्नाटकाच्या भागामध्ये येताना दिसणार आहे. कर्नाटकानंतर आपल्या Maharashtra मध्ये लवकरच आपल्याला 5 किंवा 6 तारखेला दक्षिण पश्चिम मान्सून येताना दिसणार आहे आणि लवकरच Maharashtra तील बहुतांश भागामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये आजपासूनच आपण तुम्हाला सांगू इच्छितो की लवकरच Maharashtra मध्ये आपल्याला जोरदार पावसाला सुरुवात होताना दिसणार आहे. यामध्ये सर्वच भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य Maharashtra आणि कोकणातील अनेक भागांमध्ये येणाऱ्या दिवसापासून म्हणजे उद्यापासूनच राज्यामध्ये पाऊस होताना दिसणार आहे. जर आपण मागील 24 तासाचे तापमान संदर्भातला तुम्हाला जर माहिती सांगितली तर विदर्भामध्ये 40 पासून 45-46 डिग्रीपर्यंत तापमान पाहायला भेटलेलं आहे. अनेक भागांमध्ये अशी शक्यता दिसलेली आहे. तसंच इकडे मराठवाडा आणि मध्य Maharashtra तील उत्तर भागांमध्ये सुद्धा जबरदस्त तापमानमध्ये वाढ आपण मागील 24 तासामध्ये पाहिली आहे. इकडे कोकण आणि मध्य Maharashtra तील घाटमाथ्याच्या भागामध्ये सुद्धा तापमान 40 डिग्रीपर्यंत पाहायला भेटलेले आहेत. मित्रांनो, पुढील 3 दिवसामध्ये राज्यात किती हवामानात बदल घडून जाणार आहे या संदर्भातली जर मी तुम्हाला माहिती दिली तर आज दिवसभरात कोकण किनारपट्टीमध्ये आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी राज्यामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे, पण ही स्थिती पुढील 24 तासानंतर बदलणार आहे. जर आपण येणाऱ्या 1 तारखेबद्दलची तुम्हाला स्थिती दाखवली तर दक्षिण विदर्भामध्ये चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. त्याच काळात इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा पाऊस आपल्याला दिसणार आहे. काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे तुरळक ठिकाणी.
पण 2 तारखेपासून जर आपण बघितलं तर 2 तारखेपासून स्थिती बदलताना दिसणार आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रापासून पावसाला सुरुवात होणार आहे आणि दक्षिण विदर्भापासून सुद्धा राज्यामध्ये पाऊसमध्ये सुरुवात होताना दिसणार आहे. यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये 2 तारखेपासून पावसाला सुरुवात होऊ शकते. तसंच कोल्हापूर, सातारा, सोलापूर या भागातील काही ठिकाणी पावसामध्ये वाढ होऊ शकते. येणाऱ्या दिवसामध्ये आता पाऊस आपल्याला राज्यामध्ये वाढणार दिसणार आहे आणि तापमान हे घसरण्याची शक्यता दिसत आहे. जर आपण 3 तारखेची स्थिती बघितली तर आपण पाहू शकता आयसोलेटेड प्लेसेसवर विदर्भामध्ये प्री मान्सून वेदर ॲक्टिव्हिटी म्हणजे मान्सून येण्याचा आधी जो पाऊस पडतोय तो पाहायला भेटू शकते. तर मान्सून येण्याचा आधी आपल्या महाराष्ट्रामध्ये काही भागात विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटू शकतोय. यामध्ये दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये पाऊसमध्ये वाढ येताना दिसताना आपल्याला 3 तारखेला पाहायला भेटू शकते आणि विदर्भात अनेक ठिकाणी सोसाट्याचा वारासह विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटू शकतोय. तर उद्यापासूनच विदर्भामध्ये काही ठिकाणी पाऊस पाहायला भेटणार आहे आणि येणाऱ्या 3 आणि 4 तारखेपासून पाऊस आणखी वाढणार आहे आणि सतत वाढताना आपल्याला राज्यातील बहुतांश भागामध्ये दिसणार आहे. जर आपण पुढील 3 दिवसाचे तापमान संदर्भातली स्थिती तुम्हाला दाखवली तर विदर्भात आजही तापमान 45 डिग्रीपर्यंत खास करून पूर्वी भागामध्ये जाण्याची शक्यता आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचा भाग असणार आहे. यवतमाळपासून तर इकडे वर्ध्यापर्यंत सुद्धा तापमान 45 डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. नांदेड, परभणी, हिंगोलीच्या आसपासच्या भागातही तापमान 45 डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता दिसत आहे. पुढील 24 तासानंतरची जर आपण स्थिती बघितली तर पुढील 24 तासानंतर सुद्धा राज्यात 45 डिग्री तापमान जाण्याची शक्यता विदर्भातील बहुतांश भागामध्ये असणार आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये 45 डिग्री त्या तापमान जाण्याची शक्यता आहे. तसंच आपण जर येणाऱ्या 2 तारखेबद्दल तुम्हाला माहिती सांगितली तर जसं की आपण तुम्हाला सांगितलं की 2 तारखेपासून राज्यामध्ये काहीसं आपल्याला पावसाची शक्यता निर्माण होताना दिसणार आहे. 2 तारखेपासून राज्यामध्ये पाऊस वाढताना दिसणार आहे आणि यामुळे काही भागांमध्ये तापमान कमी होण्याची शक्यता आहे. विदर्भात तापमान सतत आपल्याला 45पेक्षा कमी पाहायला भेटू शकते. काही भागांमध्ये 40 ते 45 भागांचा मधात आपल्याला तापमान पाहायला भेटू शकते, पण हे पण तापमान खूप जास्त आपल्याला इथे दिसत आहे. 45पेक्षा जास्त तापमानसुद्धा मागील काही दिवसांमध्ये आपल्याला आपल्या विदर्भामध्ये पाहायला भेटलेले आहेत आणि आता 2 तारखेपासून हे तापमान नक्कीच घसरणार आहेत. 1 किंवा 2 डिग्री यामध्ये कमी आपल्याला काही भागांमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि जर आपण समोर वाढलं आणि बघितलं तर समोरसुद्धा आपल्याला 45 डिग्री किंवा 40 डिग्रीचा मधात आपल्याला तापमान विदर्भाच्या भागामध्ये 3 तारखेला पाहायला भेटणार आहे.
तर एकंदरीतच तापमान हे घसरणार आहेत, पण आपल्याला त्याचा इम्पॅक्ट 1 किंवा 2 डिग्रीने घसरण्यावर दिसणार नाही आहे, कारण 1 किंवा 2 डिग्रीने घसरण्याचं तापमान आपल्याला त्याचा अनुभव भेटणार नाही आहे. मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये इकडे कोंकण किनारपट्टीमध्ये आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये रायगडपासून रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या मधात 1-2 ठिकाणी हलक्या पावसाची सरी पाहायला भेटू शकते दिवसभरात. बाकी राज्यात प्रामुख्याने हवामान दिवसभरासाठी कोरडं असणार आहे आणि तापमान सर्वच भागामध्ये सामान्यपेक्षा 5 डिग्री किंवा 6 डिग्री जास्त पाहायला भेटणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.